आज मला ही झाडं लावायची आहेत. कारली आहे माझ्याकडे, दोडका आहे, भोपळा आहे, तर हे सगळं लावायचं आहे. आधी ऑलरेडी श्रीकांतने लावलेलं. हे सगळे दुधी भोपळे आहे, तिकडे टोमॅटो आहे आणि तिकडे रेजिना बीन्स आहेत. श्रावणी घेवडा जो असतो ना तो कडेला लावलेला आहे, पण ते स्नेल्स खाऊन जातात ते. तर इथे बघा काही काही उगले, भोपळे उगलेत खूप सारे, टोमॅटो उगलेत पाठीमागच्या वर्षीचे. हे बघा. आणि कढीपत्ता किती छान झाला आमचा. इथे पण टोमॅटोचं झाड आहे आणि गवती चहा बघा किती झालेत. माझ्या फ्रेंडला द्यायचं ते पाठीमागच्या वेळेस व्हिडिओमध्ये मी दाखवलं तुम्हाला ते. तर हे सगळे मस्त वाढतायत ते. आणि खूप पाऊस येतोय, खूप जास्त पाऊस येतोय. पीचेस वाढलेत आता थोडेसे आणि थोडे गळून पडायला लागलेत. मस्त वातावरण आहे बाहेर पावसाचं, पण मध्येच अचानक थंडी झाली आहे. बघा पीचेस एवढे वाढलेत आता, काही गळून गेलेत. आणि ह्या फुलांचा एवढा छान वास येतोय ना, पण हे सगळं गवत वाढलंय आणि हे जातच नाहीये. किती कापा त्यांना परत वाढतं ते सारखं. तर नेक्स्ट इयर आम्ही हे पूर्ण काढूनच टाकू, बघू काय होतंय. आणि पाऊस येतोय खूप सारा. तर हे सगळं कारल्याचं रोप आहे आणि इकडे दोडका आहे, हा दोडका आहे. तर एवढा दोडका लावलाय. आणि इकडे भोपळा आहे, इकडे सुद्धा भोपळा आहे. आणि भोपळ्याची खूप साऱ्या झाडं आहे. आम्हाला भोपळा खूप आवडतो. तर ही आमची झाडं लावायची कामं चालू आहेत. ते माती आणून ठेवली आहे.
श्रीकांतने होम डिपोमधून ही सगळी झाडं आणली होती, सदाफुलीची, झेंडूची, चमेलीची. म्हणजे ती शेवंती आहे पण मी त्याला चमेलीच बोलती आहे. तर ही सगळ्या झाडे आता मला सगळ्या कुंड्यांमध्ये लावायची होती आणि श्रीकांतने मला माती आणून दिली होती आणि ते सुद्धा मला हेल्प करत होते, कारण की त्यांची थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मी सगळं करत होते आणि ते मला माती आणून देत होते.
ती झाडं लावून झाले, दाखवते मी. माझ्या अवताराकडे जाऊ नका. ही सगळे सदाफुलीची झाडं आहेत. ही पिंक कलरची आहे आणि व्हाईट कलरची पण आहे. ही व्हाईट कलरची आहे आणि हे सगळे पिंक कलरचे आहेत. आणि ही एक व्हाईट कलरची आहे आणि एक डार्क पिंक सुद्धा आहे, राणी कलरची सुद्धा आहे. आणि इकडे झेंडू लावला आहे, तिकडे झेंडू आहे आणि इकडे चमेली.
तर याच्यामध्ये पण थोड्याशा दोन सदाफुली, एक मोठी कुंडी आहे तर त्याच्यात लावल्यात आणि एवढं सगळं लावलं आहे. आणि हे फरशीच्या शेंगाचं झाड आहे, खाली लावू शकत नाही कारण की ना स्नेल्स असतात ना, गोगलगाय ती खाऊन घेते त्याची पानं पूर्ण, म्हणून मग आम्ही दोन आहे ना अशा मोठ्या कुंडीमध्ये लावलेत. बघू आता काय होतं. आणि त्याला श्रीकांतने अशी काठी लावली आहे आणि त्याला असं बांधून घेतलं आहे सुतळेनी. तर याच्यात लावलेत आणि खाली जे लावलं आहे ना तर त्याचे पूर्ण पानं खाऊन टाकलेत गोगलगायने, म्हणून कुंडीमध्ये लावलेत हे दोन. तर बघा एवढे सगळे रोपं आहेत. इथे मिरच्या आहेत आणि त्याच्यानंतर इथे पण येलो पेपर म्हणजे हे लावलेले आहेत, कॅप्सिकम लावलेले आहेत येलो पेपर. आणि ते इथे भोपळे आहेत सगळे. आणि हे बघा वालाचा वेल किती मोठा झाला आहे, तो पण लावायचा आहे. इथे पंपकिन आहे, इथे मिरच्याच मिरच्या आहे. परत इथे सुद्धा मी इथे पंपकिन. आम्ही ह्या वर्षी भोपळे खूप लावलेत. आणि हा वालाचा वेल बघा. आणि इकडे सगळे टोमॅटो, हे एवढे सगळे टोमॅटो सुद्धा लावायचेत आम्हाला. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलेलो आहोत मेक्सिकन रेस्टॉरंटमध्ये. तर हे श्रीकांतच्या फ्रेंडचं आहे, इंडियन ओनर आहे. आणि तुम्हाला आज मी दाखवेल आतमध्ये मेक्सिकन रेस्टॉरंट कसे असतात, कसं वर्क होतं, तर सगळं मी दाखवेल तुम्हाला. तर हे आहे बाबाको बरितोस, पाठीमागे तुम्हाला दिसत असेल. श्रीकांतचे फ्रेंड आहे रीमा आणि त्यांचे हजबंड, तर त्यांचं आहे हे शॉप. आणि ही दुसरी ब्रँच आहे आणि हे बेन्सलममध्ये आहे. आणि बेन्सलममध्ये कुणी राहत असेल तर, कुणी माझा व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच इथे व्हिजिट करा. तर चला आता आतमध्ये जाऊयात.
जय बाबा को बरिटो.
येस, चला.
रीमा आणि जिगर पटेल ओनर आहेत माझे फ्रेंड्स.
हो, श्रीकांतचे फ्रेंड्स आहेत ते. आणि चला आतमध्ये जाऊयात.
चला, let's go जय.
मेक्सिकनमध्ये तुम्हाला माहिती आहे नाचोस, टाकोस, कॅसिडिया, भरपूर साऱ्या गोष्टी असतात. तर आतमध्ये गेल्यावर मी दाखवते. तर याचं नाव आहे बाबा को बरितोस. तर बघा हे असं एंट्रन्स आहे त्यांचं. Yes, open. Hi hi, good.
तर हे श्रीकांतची फ्रेंड गुजराती आहे, तर त्यांचं शॉप आहे, सेकंड शॉप आहे. एक जे मोठं आहे ते फिलाडेल्फिया सिटीमध्ये आहे. तर आता इथे तुम्ही मेनू बघू शकता आणि तुम्हाला जे ऑर्डर करायचं आहे, कॅसेडिया असेल, बरिटोज असेल, टाकोज असेल, नाचोज असतील आणि किड्ससाठी पण काही ऑफर्स होत्या. तर इथे सगळे टॉपिंग्स ठेवलेले असतात आणि जे खूप एक्सायटेड होतात सगळं बघून. आणि इथे सोडा तुम्हाला घ्यायचा असेल, स्प्राईट, कोक, तर सगळ्या ह्या गोष्टी इथे ठेवलेल्या होत्या. आणि ऑनलाईनची ऑर्डर पिकअप जे असतं तर हा त्याचा सेक्शन होता, तिथे ऑनलाईन ऑर्डरचं पिकअप ठेवलेलं असायचं. आणि हे आहेत नाचोज.
खूप छान टाकोस बनवून दिले श्रीकांतच्या फ्रेंडने आणि खूप मस्त एकदम पूर्ण बोल आलाय. तर यात काय काय वरती जे दिसते ग्वाकामोली, त्याच्यानंतर सावर क्रीम, चिप्स आणि सगळं टॉपिंग आहे, एकदम छान. आणि बीन्स आहे, जयला नाचोस आणि केसो. वाव जय, आवडलं? कसं आहे बाळा? छान आहे, खूप छान आहे.
Wow, burrito rice.
burrito.
Wow, and we're gonna line the sauce, okay? Here. Hold on, okay? You ready? So you want?
<laughs>
Wow. What's inside? Look. Wow, all these. Wow. You ready? Look.
तरी तो श्रीकांतने घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये आतमध्ये सगळं टॉपिंग्स म्हणजे बीन्स, कॅप्सिकम, अनियन आणि सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये आणि राईससुद्धा असतो. तुम्हाला जे टॉपिंग्स हवे ते तुम्ही सांगू शकता. आणि तिथे एक मँगो सॉस होता, तो मला खूपच आवडला. मँगो स्पायसी सॉस होता. आणि हे इंटेरियर एकदम छान केलेलं होतं त्यांनी. आत्ताच नवीन चालू झालेलं हे शॉप आहे. आम्ही सगळं एन्जॉय केलं. आणि
Hi Jay. Jay, you like the burrito and chips and nachos?
हो, खूप छान होतं सगळं. आता श्रीकांत तुम्हाला थोडंसं दाखवतील आणि जे आपले ओनर आहेत, इंडियन ओनर, ते दोघे श्रीकांतचे फ्रेंड आणि त्यांची वाईफ, तर ते दाखवतील श्रीकांत सगळं.
काउंटरसमोर जे उभे आहेत ते आहे जिगर पटेल, तर ते श्रीकांतचे फ्रेंड आहे आणि त्यांचंच हे शॉप आहे. ते दोघे हजबंड वाईफचं. तर खूप छान शॉप होतं आणि इथे ऑर्डर तुम्ही देऊ शकता. आणि इथे जे कामाला जे मुलं होते ते सगळे तुम्हाला जसं हवं आहे आणि जसे टॉपिंग्स तुम्हाला हवं आहे नाचोसमध्ये, मेक टाकोजमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी इथे बनवून देत होत्या. आणि इथे नॉनव्हेजसुद्धा सगळ्या गोष्टी भेटत होत्या. खूप छान होतं सगळं. मला तर खूप आवडली टेस्ट. आणि मेक्सिकन फूड आणि इटालियन फूड तर आमचं फेवरेटच आहे. आणि इथे ऑनलाईन पिकअपच्या ऑर्डर खूप जास्त होत्या. ऑनलाईन पिकअप खूप सारं होतं. आणि इथे सगळे सोडा मी तुम्हाला दाखवलंच ठेवलेले असतात. तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा.